Friends, the Ayurvedic Mentor या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण आता नेक्स्ट टॉपिक बघणार आहोत पेपर वनचा, क्रियाशारीरच्या पेपर वनचा आयुर्वेदिक पार्टमधला. तिथला आपण आता बघणार आहोत दोष दोषाची क्षयवृद्धी आणि त्याचे आणि नंतर आपण बघणार आहोत षटक्रियाकाल. तर हे दोन टॉपिक मिळून आपल्याला एक एक एस क्यू विचारला जातो. इझी आहे, जास्त काही हार्ड टॉपिक नाही आहे. वा वातदोषाचं आपल्याला फक्त क्षयवृद्धी जाणून घ्यायची आणि हा हा हे क्षयवृद्धी आपण याच्यात पण घेतलेलं आहे. कशात आपण हे आपण अष्टांग हृदयामध्ये पण मी तिथं श्लोक सांगितलेले तर तर आपण तिथं पण क्षयवृद्धी घेतलेली आहे, आपण इथं पण घेतो. ठीक आहे, तर श्लोक आपल्याला तिथलेच पाठ करायचे. ठीक आहे, तर आता आपण बघू वातवृद्धी. वातवृद्धी काय? वृद्धस्तु कुरुते अनिलः कार्श कार्श्यकार्ष्ण्यम उष्णकामित्वं कंप अनाह श शकृत ग्रहान अवष्टंब बल निद्र इंद्रिय निद्रा इंद्रिय ब्रह्म भ्रंश प्रलाप भ्रमदीनता. ठीक आहे, कार्श्य म्हणजे काय? कृशत्व येणे, शरीरामध्ये वाताचा लघु वृक्ष गुणाचा अतिरेक झाल्यास कृशत्व येते. कार्ष्ण्य म्हणजे काय? कृष्णवर्णता, वृक्ष शीत गुणाच्या आधिक्याने काळेपणा निर्माण होतो. उष्णकामित्व म्हणजे काय? उष्ण गुणाची इच्छा निर्माण होणे, उष्ण गुणाच्या आहार विहाराची इच्छा निर्माण होणे. कंप काय? शरीरामधील एखाद्या भागाची अतितीव्र स्वरूपात हालचाल म्हणजे कंप होय. आना म्हणजे काय? पोट फुगणे. वाताच्या अतिवृक्षत्वामुळे उदरातील आंतराच्या अनुलोम गतीस अडथळा येऊन हवा, मल, मूत्र हे घटक उत्तर प्रदेशात अधिक साठतात व अनाह उत्पन्न होतो. नंतर इथे शकृत ग्रहण अवष्टंब म्हणजे काय? वाताच्या अतिवृक्षत्वामुळे उदरातील आंतराच्या अनुलोमन गतीस अडथळा उत्पन्न झाल्यास शकृत ग्रहण ही अवस्था निर्माण होते. बल निद्रा इंद्रियभ्रंश म्हणजे काय? वृक्षत्वाने बल कमी होते, चलगुणाच्या अतिउद्रेकामुळे निद्रा येत नाही. भ्रंश यांचा अर्थ एखादे विशिष्ट कार्य योग्य प्रकारे न होणे. प्रलाप म्हणजे काय? अतिप्रमाणात बडबड. भ्रम म्हणजे काय? सभोवतालच्या वस्तू फिरल्याप्रमाणे वाटणे. दीनता म्हणजे याचा अर्थ दुबळेपणा. हे कशाचे येतं? हे येतं वृद्धी. जर का वात वृद्धी झाला तर आपल्याला काय काय लक्षण उत्पन्न होतात त्याचा हा श्लोक आणि त्याचं एक्सप्लेनेशन. ठीक आहे, नंतर नेक्स्ट पॉईंट येते वातक्षय. लिंगम शिक्ष क्षीणेम क्षीणेम अनिले अंगस्याद अल्पभाषिते हितम संज्ञा मोहस्तदा संज्ञा मोहस्तदा तथा श्लेष्मवृद्धी उक्तमाश्रय उक्तमाय संभव. म्हणजे काय? अंगसाध म्हणजे काय? अंग गळून जाणे, इंद्रिय इंद्रिय प्रेरणा कमी पडते. नंतर अल्पभाषिते म्हणजे प्रवर्तको वाचव म्हणजे हे वाचाचे कर्म वातक्षयामध्ये उणावते, म्हणजे काय? काही बोलू न वाटणे, म्हणजे याच्यात आपल्याला काही बोला वाटत नाही. नंतर चेष्टता, मूढसंज्ञता, तोंडाला पाणी सुटणे, चव नसणे ही वातक्षयाची लक्षणे येतात. ठीक आहे, आता हे हे चार्ट आपला वात वात प्रकारचा आहे. हे इथं हे फक्त इथं लिहिलेलं आहे, याचं इथं नाही, आपण हे याच्यात घेतलेलं आहे, वाताच्या प्रकारामध्ये घेतलेलं आहे, फक्त ते रायटिंगमध्ये इथं टाकलं गेलेलं आहे. ठीक आहे, नंतर ते पित्तवृद्धी, आपल्याला इथं पित्तवृद्धी, पित्त पित्त विमूत्र नेत्र त्वक क्षुत क्षुत त्रुट दाह अल्पनिद्रता म्हणजे काय? पित्त म्हणजे काय? म्हणजे पिवळेपणा, वीट, मूत्र, नेत्र, त्वक इत्यादी ठिकाणी पिवळेपणा येतो. क्षुत म्हणजे काय? अत्याधिक प्रमाणात भूक लागणे, उष्ण व तीक्ष्ण गुणा गुणांमुळे हे घडते. त्रुट म्हणजे काय? ज्वरासारख्या आजारामध्ये अत्याधिक वाढलेल्या पित्ताच्या उष्ण तीक्ष्ण गुणामुळे तोंडाला सारखी कोरड पडते. दाह म्हणजे काय? संपूर्ण शरीरात आग पडल्यासारखे वाटते. नंतर अल्पनिद्रता म्हणजे काय? पित्तवृद्धीमुळे शरीर मनाचा दाह निर्माण होतो, तगमग तगमग निर्माण होते, यामुळे झोप खंडित होते. ठीक आहे, हे काय तर पित्त जर का वाढलं तर होते. ठीक आहे, नंतर नेक्स्ट टॉपिक आहे पित्तक्षय. पित्ते मंदो अनि मंदो अन अनलह शीतम शीतम प्रभा हानी म्हणजे काय? मंदो अनल म्हणजे काय? अग्निमांद्य निर्माण होणे. शीत म्हणजे काय? शरीर तापमान प्राकृत राखणे हे पित्ताचे कार्य कमी झाल्यास शैत्याची शैत्याची भावना निर्माण होते. प्रभा हानी म्हणजे काय? भ्राजक पित्ताचे कार्य उणावल्याने शरीर वर्णाचे दीपन प्रकाशन हे कार्य कमी होते. ठीक आहे. नंतर येते कफवृद्धी. कफवृद्धी श्लेष्मा श्लेष्मा अग्निसदनम प्रसेकालस्य गौरवम श्वैत्व शैथ्य श्ल श्लथांगात्वम त्व श्वासकास नि अतिनिद्रता श्वासकास अतिनिद्रता म्हणजे अग्निसदन म्हणजे काय? अग्निमांद्य, पचनशक्ती प्राकृत न राहणे. प्रसेक म्हणजे काय? अधिक लालास्राव उत्पन्न होणे. ला आलस्य म्हणजे काय? वाताच्या गतीस अडथळा उत्पन्न झाल्याने इंद्रिय प्र कार्यप्रता कार्यप्रत राहत नाही. गौरव म्हणजे काय? सातत्याने पचनास जड पदार्थ खाल्ल्याने कफवृद्धी होते. श्वैत्य म्हणजे काय? पांढरेपणा होते. शैत्य म्हणजे काय? शीतता, थंडी वाजणे. श श्लथांगत्व म्हणजे काय? श्लथ अंगत्व म्हणजे काय? श अंग प्रत्यंगामध्ये शिथिलता निर्माण होणे. नंतर ते श्वास म्हणजे काय? दम लागणे. कास म्हणजे खोकला. अतिनिद्रता म्हणजे सतत झोप येणे. ठीक आहे. नंतर ते कफक्षय. कफे भ्रम श्लेष्मा श्लेष्माशयानाम शून्यत्वम हृदव हृदव श्लथ संधिता. आपल्याला सर्व श्लोक पाठ करायचे, हे मी ऑलरेडी सांगितलेलं आहे. मी थोडं फास्टमध्ये घेते कारण की याच्यात काही समजण्यासारखं नाही आहे, एकदम इझी आहे. कफे भ्रम, भ्रम म्हणजे चक्कर येणे. श्लेष्माशयानाम शून्यत्व म्हणजे शरीरामधील कफस्थानामध्ये शून्यत्व, रिक्तत्व निर्माण झाल्याची भावना निर्माण होते. हृदव हृदय हृदय म्हणजे काय? हृदध्वनींची स्वतःला जाणीव होते. अवलंबक कफाचे पोषण स्थिरत्व कमी झाल्याचे निदर्शक आहे. नंतर इथे श्लथसंधिता म्हणजे काय? श्लेषक कफाच्या कमतरतेमुळे सांध्याच्या ठिकाणी शिथिलता, दुबळेपणा प्राप्त होतो. हे झालं कफक्षयाचे. नंतर इथे आपण नंतर इथे नेक्स्ट टॉपिक इथे षटक्रियाकाल. हे दोन्ही टॉपिक मिळून हे षटक्रियाकाल इम्पॉर्टंट आहे, हे आपल्याला हे आपल्याला माहीत पाहिजे. ठीक आहे. षटक्रियाकाल षटक्रियाकाल काय? हा हा दोष वैषम्यत्वाचा विचार आहे. म्हणजे काय? दोष जर का वैषम्य झाले म्हणजे विषम अवस्थेत झाले, म्हणजे चेंज झाले, विकृत झाले, त्याच्यात काय? दोष दुष्य समूर्छनाम जाणीते व्याधी. ठीक आहे. जर का दोष किंवा दुष्य समूर्छना जाणीत म्हणजे काय? प्रत्यक्ष व्याधी निर्माण होण्यापूर्वी शरीरात घडणाऱ्या विभिन्न घटना म्हणजे काय? षटक्रियाकाल. म्हणजे जेव्हा व्याधी उत्पन्न व्हायच्या आधी जे घटना घडतात, शरीरामध्ये जे बदल होतात त्यांना काय म्हणतात? त्याला म्हणतात षटक्रियाकाल. दोष प्रकोपक घटकांचे घटक घटनांचे सेवन केल्यापासून व्याधी होईपर्यंत ज्या घटना घडतात त्यांना संप्राप्ती म्हणतात. ठीक आहे. तर संप्राप्ती कशाला म्हणतात? दोष प्रकोप म्हणजे दोष वाढणारे जज जेव्हा आपण घटकाचे सेवन करतो तिथपासून तर व्याधी निर्माण होईपर्यंत जे पण घटना घडतात त्यांना काय म्हणतात? संप्राप्ती म्हणतात. ठीक आहे. संचयम च प्रकोपम च प्रसरम स्थानसंश्रयः स्थानसंश्रयं व्यक्तिं भेदम च चयो व्यक्ती दोषाणां स भवेत भिषक. हे नाही का श्लोक इम्पॉर्टंट आहे, हा आपल्याला पाठ करायचा. म्हणजे काय? व्याधीचा जन्म होण्यासाठी दोषांना अनेक अवस्थांमधून जावे लागते. त्यापैकी महत्त्वाचा सहा अवस्था म्हणजे षटक्रियाकाल म्हणतात. संचय, प्रकोप, प्रसर, स्थान संश्रय, व्यक्ती आणि भेद या षटक्रिया षटक्रियाकालाच्या सहा अवस्था येतात. ठीक आहे. पहिली ते चय अवस्था. चयोवृद्धी स्वधामनेव प्रद्वेषो वृत्त वृद्धी हेतेषु विपरीत गुणेच्छाच. ठीक आहे. हे तुम्ही हे तुम्ही पाठ करा. हे नसेल जरी तर ठीक आहे, फक्त हा मेन श्लोक पाठ करायचा, हा मेन श्लोक पाठ करायचा. हे तुमच्या याच्यावर आहे की हा ऑप्शनल आहे, तुम्ही करू पण शकता नाही पण करू शकता. ठीक आहे. चयावस्था काय, फक्त एक्सप्लेनेशन व्यवस्थित द्यायचं. चयावस्थेत दोष स्वतःच्या स्थानात साठण्यास सुरुवात होते आणि दोषाच्या विपरीत गुणेच्छा होते. नंतर वाताच्या क्षयामुळे स्तब्धपूर्ण कोष्ठता हे लक्षण, स्तब्धपूर्ण कोष्ठता, ठीक आहे, हे हे शब्द आला पाहिजे, दुसरा शब्द नाही आला पाहिजे, हे लक्षण निर्माण होते. उर प्रदेशी जडपणा जाणवतो. नंतर पित्ताच्या क्षयावस्थेत नख, नेत्र, मूत्र या ठिकाणी विशेषतः पिवळेपणा जाणवतो, निर्माण होतो. नंतर कफाच्या क्षयावस्थेत काय होते, मंदोष्मता, आलस्य ही लक्षणे उत्पन्न होतात. तर दोषांना क्षयावस्थेत काय होते, जिंका असे म मोलाचा सल्ला कोण दिलेला आहे, आयुर्वेदाने दिलेला आहे. नंतर ते प्रकोपावस्था, प्रकोपावस्था काय, क्षयावस्थेत दोष स्वतःच्या स्थानात साठवण्यास केवळ सुरुवात झाली असते, परंतु प्रकोपावस्थेत काय होते, दोष स्वतःच्या स्थानात अधिक प्रमाणात साठलेले राहतात. प्रको क्षयमध्ये काय होते, क्षयमध्ये फक्त संचय व्हायला सुरुवात होते आणि प्रकोप अवस्थेमध्ये श ते खूप प्रमा अधिक प्रमाणात साठलेले राहतात. वाताच्या प्रकोपामुळे काय होते, कोष्ठ तोच संचरण होते. काय होते, कोष्ठ आणि तोच संचरण होते. नंतर पित्ताच्या प्रकोपामुळे काय, अम्लिका, पिपासा, परिदा ही लक्षणे उत्पन्न होतात. नंतर इथे अन्नद्वेष, हृदयक्लेश ही कफ प्रकोपाची लक्षणे येतात. म्हणजे छातीत जळजळ होणे, आपल्या पोट आपण जेवा जेवायची इच्छा होत नाही, हे सर्व कशाचे येतं, कफाचे कफाचे कफ प्रकोपाची लक्षणे येतं. नंतर इथे आपली नेक्स्ट अवस्था येते, नेक्स्ट येते प्रसारावस्था. नंतर इथे चय, प्रकोप, प्रसार. चयला काय म्हणतात, संचय म्हणतात, चयला संचय म्हणतात. ठीक आहे. नंतर ते दोष प्रकोपावस्थेत स्थाना दोष प्रकोपावस्थेत स्वस्थानामध्ये अधिक प्रमाणात साठतात. दोष प्रकोपावस्थेत काय होतात, स्वस्थानामध्ये अधिक प्रमाणात साठतात, ते बघितलं आपण. दोषवृद्धी चालूच राहिली तर प्रसारावस्थेत दोष स्वस्थान सोडून बाहेर पडतात व प्रसार पावतात, म्हणून संपूर्ण शरीरात भ्रमण करतात. प्रसारावस्थेत काय होतात, संचयमध्ये सा साठण्याला सुरुवात होते. हा नंतर नंतर प्रकोप अवस्थेमध्ये ते त्या स्थानामध्ये अधिक प्रमाणात साठतात. आणि जर का आपण जर का दोषवृद्धी जर का तरी पण चालूच राहिली, तरी जर का आपण कंट्रोलमध्ये आणलं नाही तर काय होते, मग होते मग ते काय प्रसर होतात, म्हणजे काय ते स्वस्थान सोडून दुसरीकडे जाणार, म्हणजे बाहेर पडतात आणि पूर्ण शरीरात प्रसर भ्रमण करतात, पूर्ण शरीरात भ्रमण करतात. म्हणून काय म्हणतात त्याला, त्याला म्हणतात प्रसर अवस्था. ठीक आहे. नंतर वाताच्या प्रसर अवस्थेत वायू विमार्ग गमन विमार्ग गमन आणि आटोप ही लक्षणे दिसतात. म्हणजे काय, वायू विमार्ग गमन आणि आटोप ही ही लक्षणे निर्माण होतात. पित्ताच्या प्रसारावस्थेत कमी अधिक स्वरूपाचा दाह निर्माण होतो, कमी किंवा अधिक स्वरूपाचा दाह निर्माण होतो. कफाच्या प्रसारावस्थेत कफाच्या प्रसारावस्थेत अरोचक, अन्न न पचणे, अंगसाद, छर्दी ही लक्षणे उत्पन्न होतात. छर्दी म्हणजे काय, ओकारी. ठीक आहे. नंतर ते स्थान संश्रय, स्थान संश्रय म्हणजे काय, प्रसारावस्थेत बिघडलेले सर्व दोष शरीरभर फिरत असताना ज्या ठिकाणी स्थान वै वैगुण्य स्त्रोतो वैगुण्य नंतर असेल त्या ठिकाणचा आश्रय घेतात आणि त्या अवस्थेत जी लक्षणे निर्माण होतात त्यांना काय म्हणतात, आजाराची पूर्वरूपे म्हणतात. याला काय म्हणतात, स्थान संश्रय. जी लक्षणे उत्पन्न होतात त्याला काय म्हणतात, आजाराची पूर्व लक्षणे. तर हे तुम्ही श्लोक ऑप्शनल करू शकता, नाही केलं तरी चालते. स्थान संश्रय झाला की व्याधी उत्पन्न होण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली असे म्हणता येते. ठीक आहे. नंतर येते व्यक्ती. व्यक्ती काय? व्यक्ती म्हणजे व्यक्त होणे. व्यक्ती म्हणजे व्यक्त होणे म्हणजे व्यक्ती म्हणजे काय? व्यक्त होणे. या अवस्थेत ज्वर, अतिसार इत्यादी व्याधींची लक्षणे व्यक्त होतात. नंतर या अवस्थेत व्याधींचे वैशिष्ट्यपूर्ण लक्षणं समजावून घेता येतात. नंतर ते भेद. भेद म्हणजे काय? शेवटची अवस्था. या अवस्थेत व्याधीचे परिपूर्ण ज्ञान होते. याच्यामध्ये सर्व लक्षणे परिपूर्ण राहतात. या अवस्थेत व्याधीच्या नावाचा उलगडा होतो, पण भेद अवस्थेत व्याधीचा दोषच प्रकार प्रकारही स्पष्ट होतो. नंतर व्याधीचा कोणता दोषच आहे म्हणजे एक दोषाचा आहे, द्विदोषाचे आहे, त्रिदोषाचे किंवा त्रिदोषाचे किंवा सन्निपातज म्हणतात. ठीक आहे. नंतर ते न द्रवमल प्रवृत्ती थांबून थांबून व तीव्र उदरशूल म्हणजे काय? वातज अतिसार आहे. पित्त पित्त रक्तवर्णी असल्यास काय? पित्तज अतिसार आहे. अतिसारच येतं, पण मग वातज आहे, पित्तज काय, कफज आहे हे कशाहून समजते? द्रवमल प्रवृत्ती थांबून थांबून व तीव्र उदरशूल असेल तर वातज आहे. जर पित्त रक्तवर्णी जर का असले तर पित्तज अतिसार आहे. आणि जर स्थान मल प्रवृत्ती असेल तर काय? कफज अतिसार आहे. ठीक आहे. अतिसार म्हणजे डायरिया होते. ठीक आहे. तर हे झाले आपले चार सहा अवस्था. कोणती? चय किंवा संचय, नंतर ते प्रकोप अवस्था, नंतर ते प्रसार अवस्था, नंतर स्थान संश्रय, नंतर व्यक्ती आणि नंतर भेद. ठीक आहे. नंतर षटक्रियाकालाचे काय महत्त्व आहे? षटक्रियाकालाचे व्याधी निर्मिती होण्यामागील सर्व गोष्टींचा सुसंगत क्रम समजावून घेता येतो याच्यामुळे. नंतर व्याधी प्राथमिक अवस्थेत असतानाच प्राथमिक अवस्थेमध्येच आटोक्यात आणता येते. नंतर ते उपरोक्त फायद्यामुळे काय होते? चिकित्सा अधिक अचूकपणे लागू पडते. ठीक आहे. नंतर दोषा म्हणजे काय? अवस्थेची लक्षणे. तर हे लक्षणे इम्पॉर्टंट इथे हे तुम्हाला पाठ करायचे. वात पित्त कफ म्हणजे काय? त्या अवस्थेत काय होते? स्तब्धपूर्ण कोष्ठता आणि पित्तमध्ये काय होते? पित्त पित्तावभासता, नख नेत्र मूत्र पिवळे पडतात. नंतर इथे कफामध्ये काय ते मंदोष्मता, आलस्य हे शब्दच वापरायचे तुम्ही. ठीक आहे. नंतर इथे हा चार्ट आपल्याला आपल्याला प्रत्येक याच्यात टाकायचा. हा चार्ट आपल्याला प्रत्येक एस ए क्यू आहे का L A Q L A Q तर याच्यावर येतच नाही, आपल्याला हे चार्ट टाकायचंच टाकायचं. ठीक आहे. तर हे झालं कोष्ठ तोच संचरण. प्रकोपमध्ये काय ते कोष्ठ तोच संचरण. नंतर पित्त प्रकोपामध्ये काय ते अम्लिका दाह पिपासा. नंतर कफ प्रकोपमध्ये काय ते अन्नद्वेष आणि हृद हृदयोत्क्लेश. नंतर ते वातदोषाच्या प्रसरमध्ये काय ते वायू विमार्गमन आटोपगमन. नंतर ते पित्तावस्थेत काय कमी अधिक स्वरूपाचा दाह. कफामध्ये काय ते आरोचक अंगसाद आणि छर्दी. ठीक आहे. तर हे हे लक्षात घ्यायचं. सिम्पल टॉपिक आहे, जास्त काही अवघड नाही, याला अवघड करू पण नका. एकदम सिम्पल एक क्षयवृद्धी, तुम्हाला क्षयवृद्धीचे श्लोक पाठ करायचे, त्याचं एक्सप्लेनेशन पाठ करायचं आणि षटक्रियाकालमध्ये सहा अवस्था येतात त्या पाहायच्या. एकदम सिम्पल आहे, जास्त काही अवघड नाही. ठीक आहे. एकदम नॉर्मल नॉर्मल गोष्टी, तर फक्त हे जे शब्द येतं हे फक्त लक्षात ठेवायचे आपल्याला. ठीक आहे. आणि थोडंसं डोकं लावलं तर ते म्हणजे थोडंसं वाचलं, थोडंसं समजून घ्यायचा प्रयत्न केला तर तुम्हाला इझिली समजून जाते. ठीक आहे. ते इझी टॉपिक आहे, ज्याच्या नोट्स अवेलेबल येतात, नोट्स ग्रुपमध्ये चेक करा सर्व. ते तुम्ही कोणत्या जरी नोट्सच्या लिंकवर क्लिक केलं, त्याला बॅक घेतलं तर तुम्हाला सर्व नोट्स दिसून जातील. ठीक आहे. The Ayurvedic mentor handwritten नोट्समधून आणि द आपल्या कमेंटमध्ये हे राहतात, आपल्या जे डिस्क्रिप्शन आहे, बायो आहे, तिच्यात नोट्स येतात. टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्याच्यात डिस्क्रिप्शनमध्ये नोट्स येतात. नोट्स माझ्याकडे ठेवून मी काही करणार नाही आहे, तुम्हाला सर्व नोट्स अवेलेबल येतात. ठीक आहे. तर आता तुम्ही रीड करा आणि ज्या ज्या मी एक्स्ट्रा नोट्स टाकत आहे, ज्या पण सर्व नोट्स येतात ते सर्व तिथं अपडेट होत राहतात, तिथं मी टाकत राहतो. ठीक आहे. तर तुम्ही चेक करत राहा.
ठीक आहे, काय असलं काय नाही, जे टो जे टॉपिकचे झाले ते मी सांगतच राहील की बा झालेले, तर ते याच्यासाठी टेलिग्राम ग्रुप जॉईन करा. म्हणजे मी लेक्चर जरी अपलोड केले लेक्चर अपलोड केले तरी तुम्हाला नोटीस तुम्हाला नोटिफिकेशन भेटून जाते. आणि जर का तुम्ही हे केलं, तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही ते डाऊट ग्रुपमध्ये पण विचारू शकता, मला पर्सनली पण विचारू शकता. जर का डाऊट चॅटवर सॉल्व झाला तर चॅटवर सॉल्व करू, नसलं तर आपण फोनवर पण बोलू. तुमचा प्रत्येकाचं आपलं की तुमचं जे जे पण आहे त्याचा जास्तीत जास्त फायदा घेता आला पाहिजे. ठीक आहे, तुम्हाला जर का काही एखादा सब्जेक्ट सब्जेक्ट रिलेटेड असो, काही कोणता जरी प्रॉब्लेम असला तुमचा, कोणत्या जरी रिलेटेड प्रॉब्लेम असला तरी तुम्ही बिंदास मला डाऊट विचारू शकता. ठीक आहे, आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये भेटू.